तर नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना शुभ सकाळ. या चहा प्यायला. मॅगीकडे हो,
मॅगीला उचलून दे की, उचलून घे.
मला इन्फेक्शन होतं नाही का मॅगी? <laughs> भारी आहे की मामा. त्याला आंघोळ वगैरे?
सर, रोज आंघोळ आहे त्याला.
हा
फक्त आज दोन दिवस नाही घातलं जरा थंडीमुळे.
छान आहे.
सेपरेट शॅम्पू आहे, शॅम्पू, कंगवा, हेअर ड्राय, सगळं.
हा भारी आहे. आणि किती लहान लाव?
नरसिंहभवानीत आणले हे.
हा विकत का कसं?
कमी दिले असतील पैसे ओळखीचं.
अच्छा, कुठं जात असतील बाहेर त्यांनी नाही का?
हे लय महाग येते, वीस पंचवीस तीस ला असते.
महाग आहे कुत्रे. मग मॅगी जेवली आहे का मॅगी?
सुज्जू नाव आहे, सुज्जू.
काय नाव आहे?
जातीचं नाव सुज्जू.
सुजू नाव आहे का जातीचं? आणि याची कटिंग वगैरे करावं लागेल, लय असते याचं.
हे कटिंग ये ते ते लय भारी आहे. सगळ्यात जास्त हुशारी असते.
हा मॅगी जेवली आहे का नाही मॅगी?
हम्म मॅगीला आईस्क्रीमच लागते, दुसरं काहीच लागत नाही.
हा ह्याचं नाव का राणी? हे राणी,
राणी बरोबर आलेली आहे.
राणी बळ आली आहे का? राणीला विकत नाही आणलं का? श्रेया शाळेत नाही गेली का? हा का? चावायची आम्हाला राणी. मित्रांनो चाललंय आता पापीकडं. काय माहिती राणी माझ्या मागच यायला लागली आहे बघा. राणी काय तुझं? हा जा घरी, चल चल. आणि पळ पळ घरी पळ. तर आलोय आता चिमूकडं. चिमू काय करते बघतो. चिमू, राणी तू घरी नाही गेली का अजून? चल पळ पळ घरी पळ. चिमू कुठे गेले ती माया? घरी कोण आहे का? चिमू, चिमू काय करायलेस? अरे शेमूड कितना है तेरे को? शेमडी शेमडी. तर हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, मी आहे मानव देवकर. तर मी महाराष्ट्र माव चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आपण आलो आता शनिवार पेठेत. शनिवार पेठेत यासाठी आलो आहे की गणूच्या दिदीचं आहे ना लग्नपत्रिका प्रिंट करायच्या होत्या आणि ती प्रिंट केली आहे, झालं आहे आता, म्हणजे प्रिंट वगैरे झालं, आता पत्रिका वगैरे न्यायची आहे. काल पण आलो होतो, काल झालं मॅटर. गणून गेला इथं वर पेंटिंग करायला.
झालं का नाही रे अजून?
हो, येस येस.
तर एडिटिंग चालू आहे गुणची. चाललंय आता डिजिटल प्रिंटिंग चालू आहे इथं. कार्डची कटिंग चालू आहे. हे बघा कटिंग करते तिथं. तर प्रिंटिंग करून झालंय पेपर आपलं. तर पत्रिका प्रिंट करून झालेले आहेत. चाललंय आता आम्ही घरी. ए चल ना, कुठं कशाला चले. मित्रांनो चाललंय आता आम्ही घरी. <clears throat> झालंय आमचं काम, सगळं काम झालं इथलं पुण्यातलं. चला दादा, thank you. बोल काय नाही दिसत, नाही दिसत, नाही दिसत, नाही दिसत. तो शनिवार वाडा हे जायचं का शनिवार वाड्यात समोर? नको काय? स्विफ्ट डिझायर गाडी माहिती आहे ना, तर तिची आहे ना ओरिजिनल कॉपी ही आहे आणि ही अमेरिकेची गाडी आहे. ही अमेरिकेमध्ये अशा गाड्या वापरतात, जसं आपण स्विफ्ट वापरतो ना तसं ही गाडी वापरतात. मित्रो चॅम्पला घेतो खायला आता. भाभी कॅडबरी आहे. चॅम्पला घेतलं लॉलीपॉप. <laughs> तो म्हणतो बाबा खायला काय आणलं, खायला काय आणलं. तर त्याला घेतलं लॉलीपॉप. गेला आता सोडून, चाललंय आता घरी मित्रांनो, कारण खूप वेळ झाला आता, दोन पण वाजलेत, लई टाइम झालाय. चला चॅम्प नाही घरी, एक्साइटमेंट बघू. चॅम्प
बाबा म्हणा जा जा वरती जा पिलू.
चला रे, ते दादाला एक दे, ह्याला सायला सायला एक दे,
फुलजीला एक दे.
दे दादाला एक दे, दे. हे चला रे म्हणा, चल. मोबाईल, तुला मोबाईल कोणी दिलाय? हा दे इकडे मोबाईल माझ्याकडे दे. हा, चप्पल घाल, चल घाल पटकन चल.
चप्पल घाल मागे. नाही
<laughs> काय केलं जेवायला? चला चल चल, पड पडलं काय?
फुलजीला दे ना एक चान्स.
एक दे ना दादाला.
दीदीला दे मा.
नाही चल मग, दोन आणलं होतं मी त्याच्यासाठी, त्याच्यासाठी का देणं झालं.
त्याच्या मनात
किती रे पॅडमॅन, टी शर्टवर पॅडमॅन.
या
आर्यमचा आहे का? हां, तू जेवलाय का? नाही ना? जेवण केलंय का तू? केलंय ना? ठीक आहे. शनिवार पेठेत गेलो होतो गणूच्या बहीणच्या दी पत्रिका वगैरे छापायला. तर आले, भूक लागले आहे, जेवाय बसले. तर मनीषा केली आहे चिकन चिकन भाकरी आणि भाजी. ती पण जेवते आहे माझ्यासोबतच. चला या जेवायला तुम्ही पण, जेवण करू.
मी मी पाप मी लॉलीपॉप खायला लावलो.
लॉलीपॉप खाते का?
हा.
खा ना मग. तर मित्रांनो थोडंसं अंग जड पडलं होतं, दुपारी पडलं होतं, चार तास लागली झोप. हे बघ, तर आता चाललंय जरा घरचं पण काम आहे, तर बाहेर चाललंय रा राशन वगैरे आणायचं जाऊन आम्हाला पण. मनीषाला म्हणलं होतं थोडंसं चहा कर, मनीषाने केली आहे चहा. तर तुम्ही पण या मित्रांनो चहा प्यायला, आम्ही आता चहा पितोय. तर आलो इथं मार्टमध्ये, मनीषा गेली आतमध्ये. इथूनच भरतो आम्ही प्रत्येक वेळेस राशन वगैरे, राशन घेतो इथं. मनीषा आहे आतमध्येच, राशन घ्यायला लागले. एवढं राशन घेतलं मनीषाने. दुकानात असं फिरत आहे की दुकान हिचंच आहे. बस करा मॅडम, एवढं झाले की अजून किती घेणार आहे? हा, खुशी वाटत असेल ना आता नवऱ्याचा खिसा रिकामी करून? हा, नवऱ्याचा खिसा रिकामी करून खुशी वाटत असेल ना? अवघड आहे गडे. झाले आमचं राशन भरून, आता चाललंय घरी. हे बघा एवढा राशन झालाय. मॅडमनं तर अर्ध दुकानच खरेदी केले आमच्या. चल तर मित्रांनो, तुम्हाला कसं वाटलं आमचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि जाता जाता आहे ना बेल आयकॉन प्रेस करून जावा, कारण की माझ्या व्हिडिओचे सगळे नोटिफिकेशन आहे तुमच्यापर्यंत येतील. चला tata, bye bye, take care, good night.